ह्या जागेचा गांभीर्य घेता, इथे रस्ता तयार व्हायला पाहिजे. हे गांभीर्य घ्यायचं तिथे कुठं तुम्ही काहीतरी आपला.
खालापूर तालुक्यातील तुपगाव गावातील बौद्ध वस्तीचा जोड रस्ता चोरीला गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. हा रस्ता अद्यापही सापडलेला नाही, मात्र ठेकेदार हर्षद मोरे अखेर सापडला आहे. फौजदारी गुन्हा दाखल होईल या भीतीने ठेकेदार आता रस्ता तयार करून देण्यास तयार झाला आहे. पण प्रशासन आणि भ्रष्टाचारातील इतर हात असल्यामुळे ग्रामस्थांचा संघर्ष मात्र थांबलेला नाही.
सदर या प्रकाराचा प्रकाराला एक सात आठ दिवस झाल्यानंतर अधिकारी वर्ग अशा प्रकारे काहीतरी करत आहे की सदर ठेकेदार हर्षद मोरे यांना पाठीशी घालून कुठेतरी काम पूर्ण करायच्या मागे लागून की सदर बाबा कोणतीही कारवाई न व्हावी यासाठी प्रयत्न करत आहेत. काल चार तारखेला सकाळी साडे अकरा ते बाराच्या दरम्यान हर्षद मोरे स्वतः तिथे रस्ता करायचा आहे त्या स्पॉटवर रस्त्याचा लेआउट घेण्यासाठी, रस्त्याचा मोजमाप करण्यासाठी तिथे हजर झाले. तर ठेकेदाराबरोबर सरपंच व विजय ठोसर हे देखील तिथे उपस्थित होते. या अगोदर एवढा मोठा विषय झाला, जबाबदार व्यक्ती सरपंच रवींद्र शेठ कुंभार यांनी एका शब्दाने देखील बौद्धवाडा किंवा आम्हा सदस्यांना विचारलं नाही की हा रस्ता कसा चोरीला गेला किंवा काय. उलट त्या दिवशी म्हणजे काल ठेकेदाराला पूर्णपणे पाठीशी घालण्याचं काम करताना ते मला दिसत होते. आणि आम्हा सर्व ग्रामस्थांचा, माझा आणि आम्हा सर्व ग्रामस्थांचा असा संशय आहे की सदर सरपंच व काल आलेले विजय ठोसर यांनीच या ठेकेदाराला ठेका दिला आहे का? कारण की सदर आमदारांची सर्व आमच्या गावातील कामे जो कोणी डॉक्युमेंटरी करत असतील तर ते विजय ठोसर करतात. त्यामुळे आमचा दाट संशय आहे की सदर हे सुद्धा त्याच्यामध्ये आहेत का?
ही धक्कादायक बाब माहिती अधिकार कार्यकर्ते सुरेश गावडे यांनी समोर आणले असून त्यांना या लढ्यात सम्राट मराठी न्यूज चॅनलने साथ दिली आहे. या भ्रष्टाचाराचा पर्दाफाश करत हा विषय अधिकृत पातळीवर पोहोचवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य सम्राट मराठीने केले आहे.
येत्या सोमवारी तुपगाव बौद्धवाडी दलित वस्तीतील सर्व नागरिक तसेच आमच्या आर टी I महासंघाचे सर्व कार्यकर्ते कर्जत रायगड जिल्हा बांधकाम विभाग येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहून संबंधित अधिकारी श्री खिलारे साहेबांना गुन्हा दाखल करण्यासाठी मागणी करणार आहोत. जर त्यांनी संबंधित ठेकेदार हर्षद मोरे व त्यांना ठेका देणारे रवींद्र कुंभार, विजय ठोसर यांच्यावर त्वरित गुन्हा दाखल न झाल्याने ते आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहोत. तसेच पुढील सात दिवसामध्ये याच कार्यालयाविरुद्ध आमरण उपोषणाचा हत्यार उघडणार आहोत.
प्रशासनाच्या निष्क्रियतेला वाचा फोडत लोकांसमोर सत्य मांडण्याचे आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्याचे काम या माध्यमाने केले आहे.
खालापूर तालुक्यातील तुपगाव दलित वस्तीतील जोडरस्ता आजही अस्तित्वात नाही. शासकीय अधिकारी खिल्लारी सुदर्शन आगलावे यांनी ठेकेदाराला पाठीशी घातल्याचे उघड झाले आहे. मात्र ग्रामस्थांच्या आक्रमक भूमिकेमुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आदेश दिले आहेत की रस्ता सापडत नसेल तर तातडीने नवीन रस्ता बांधून द्या. या आदेशामुळे प्रशासनात खळबळ उडाली आहे. शासनाने देखील तातडीने रस्ता बांधण्याचे आदेश दिले असून लवकरच काम सुरू होणार असल्याचे प्रशासनाने सांगितले आहे. एकवीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता ठेकेदार हर्षद मोरे, सरपंच रवींद्र कुंभार, विजय ठोसर आणि शासकीय कर्मचारी भाऊ पिंगळे यांनी रस्त्याचे मोजमाप करण्यासाठी घटनास्थळी हजेरी लावली. मात्र ग्रामस्थांनी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करीत ठेकेदार आणि सरपंचाविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. जर हे प्रकरण गांभीर्याने घेतले नाही तर ग्रामस्थांनी प्रशासनाविरुद्ध आमरण उपोषणाचा देखील इशारा दिलाय. या संपूर्ण प्रकाराचा पर्दाफाश माहिती अधिकार कार्यकर्ते सुरेश गावडे, ग्रामपंचायत सदस्य निलेश मोरे, शरीफभाई भालदार आणि तुपगावातील बौद्ध समाज बांधव यांच्या प्रयत्नांमुळे झाला असून प्रशासनाच्या निष्क्रियतेला कंटाळून ग्रामस्थांनी आता थेट संघर्षाची भूमिका घेतली आहे. संबंधित ठेकेदार आणि भ्रष्ट नेत्यांवर देखील कठोर कारवाई व्हावी असा निर्धार ग्रामस्थांनी केला असून प्रशासन यात ठोस पावले उचलते की भ्रष्टाचाराला पाठीशी घालते याकडे देखील सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी विशाल वाघमारेसह ब्युरो रिपोर्ट, खालापूर.